उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशभरामध्ये साजरा होणार आहे. आज आम्ही गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी रेल्वे अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे या मागणीसाठी सर्व अतिक्रमणधारकांना सोबत घेऊन पुनर्वसन करा या मागणीसाठी आज तीन दिवस झाले या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही करीत आहोत. परंतु तीन दिवस उलटूनही अजूनही प्रशासन आणि इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आतापर्यंत जाग आलेली नाही. उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला मी प्रथमतः भारतीय, अंतिमतःही भारतीय ही शिकवण आम्हाला राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेली आहे. म्हणून या देशाचे आम्ही नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून उद्या आम्ही सर्व आंदोलन करते. या आंदोलनस्थळी या भारतीय देशाचा स्वातंत्र्य दिवस आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. आम्ही या ठिकाणी आंदोलन करते सर्व एका हातात तिरंगा घेऊन आणि एका हातामध्ये भारतीय संविधान घेऊन या आंदोलनस्थळी या स्वातंत्र्याचा दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि एकीकडे या देशाचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे आजही गेल्या सात वर्षापूर्वी बेघर झालेल्या इथल्या रेल्वे अतिक्रमणधारकांना अजूनही हक्काचा निवारा मिळाला नाही. याला आम्ही या ठिकाणी हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून पंधरा ऑगस्टच्या नंतर आम्ही या आंदोलनाची तीव्रता अधिक गतिमान करणार आहोत. पंधरा ऑगस्ट नंतर म्हणजे सोळा ऑगस्टपासून या सर्व रेल्वे अतिक्रमण धारकांसहित आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून इथले लोकप्रतिनिधी असतील, मग ते आमदार असतील, खासदार असतील, इथले प्रशासकीय अधिकारी असतील, आम्ही यांचे यांच्या घराकडे वाटचाल करणार आहोत, आम्ही यांच्या कार्यालयांकडे वाटचाल करणार आहोत आणि आमच्या पुनर्वसनाचं काय झालं हा जाब आम्ही यांना विचारणार आहोत. एवढ्यावरच न थांबता जर आमदार खासदार हे जर आम्हाला घरी आढळून आले नाही, हे जर आम्हाला कार्यालयात उपलब्ध झाले नाही, तर रस्त्यावर जिथे दिसतील तिथे त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व आंदोलनकर्ते घेराव घालणार आहोत. त्यांचे जर जिथे जिथे कुठे कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम आम्ही उधळून लावू आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून त्यांच्यावर या ठिकाणी आम्ही आंदोलन करते या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न त्यांच्याकडून मार्गी लावू. सांगतो मी.
शॉर्टकट घेतो.
अ, भाऊ, मग ते पंधरा ऑगस्टला आपण इशारा दिला की आम्ही एकाही मंत्र्याला झेंडा फडकू देणार, त्याचं काय?
नक्की आम्ही पंधरा ऑगस्टला मंत्री महोदयांना ध्वजारोहण करू देणार नाही असा इशारा सन्मान्य जिल्हाध्यक्ष शमीभाताई पाटील यांनी दिला होता. परंतु या भुसावळ शहराचे आमदार आणि मंत्री असलेले संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याने ते भंडारा जिल्ह्यामध्ये ध्वजारोहणासाठी जाणार आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी ध्वजारोहण करण्यापासून रोखू शकत नाही. परंतु जर त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण जर या भुसावळ शहरामध्ये झाले असते तर नक्कीच आम्ही त्यांना ध्वजारोहण करण्यापासून रोख रोखले असते.
मला असं वाटतं गुलाबराव पाटील साहेबांना बद्दल बोलले होते.
गुलाबराव पाटील साहेबांच्या संदर्भातही सांगितलं होतं, परंतु आम्ही या ठिकाणी जर देशामध्ये देशाचा सर्वोच्च आनंदाचा दिवस स्वातंत्र्य दिवस जर साजरा होत असेल तर त्याच्यामध्ये कुठली बाधा येऊ नये म्हणून आम्ही सर्व आंदोलनकर्ते या ठिकाणी या देशाचा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत.
आजची परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे. आज तीन दिवसापासून ह्या महिला घर परिवार सर्व सोडून एवढा पाऊस पाण्याचा उघड्यावरती रात्रंदिवस इथं थांबून आहेत. उपाशी तापाशी बिचाऱ्या घरदार सोडून इथं बसून आहेत. मच्छर काय चावतात आहे काय, तरीही प्रशासन सी ओ साहेबांना यांची अजूनही त्यांना काहीही ते दखल घेत नाहीये आणि सी ओ साहेब यांच्यावरती काही त्यांना दयामया महिलांची लहान मुलाबाळांची येत नाहीये. आता उद्याचा दिवस जर उल उलटून गेल्यानंतर जर का काहीच आणखी यांच्यावरती अजून त्यांनी जर का काहीच दाखवलं नाही, निर्णय काहीच घेतला नाही, तर याच्या पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू.
आज या ठिकाणी भुसावळ शहर नगरपालिकेच्या समोर तीन दिवसापासून माझ्या माता बहिणी, माझे भाऊ लोक रात्रंदिवस या ठिकाणी बसून आहेत, परंतु या ठिकाणी भुसावळ शहरातील काही लोक प्रतिनिधी लोकांना घाम फुटलेला नाहीये की या ठिकाणी यावं आणि आम्हाला काहीतरी मार्गदर्शन द्यावं किंवा या या ठिकाणी काहीतरी निरोप घेऊन यावा, परंतु या ठिकाणी असं समजून येत आहे हा जातीवाद यांच्या मनामध्ये अंतर करोना मत मनामध्ये किती आहेत हे समजून येत आहे. कारण की जर का दुसरे लोक जर का या ठिकाणी बसले असते तर शंभर टक्के आमदार साहेब, खासदार साहेब लगेच इथपर्यंत पळ काढला असता, परंतु या ठिकाणी आमचा बहुजन समाज बसलेला आहे, गोरगरीब समाज बसलेला आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे. सात वर्षापासून या ठिकाणी आम्ही एकच सतत मागणी केलेली आहे की आम्हाला कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही, फक्त आम्हाला या ठिकाणी आम तुमच्या माध्यमातून एक झोपडा हवा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला घर घरापासून वंचित ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही त्या तुम्हाला आमची मागणी हेच आहे की आम्हाला तुम्ही या ठिकाणी कुठेतरी घर द्यावं, अशी अपेक्षा सात वर्षापासून या ठिकाणी यशवंतनगरमधील काही लोक, गोरगरीब लोक या ठिकाणी करत आहेत. परंतु या सरकारला, या आमदाराला, इथल्या खासदाराला कोणत्याही प्रकारचे आमच्या गोरगरिबांची काही घेणं देणं या लोकांनी ठेवलेलं नाही आहे. मागेही ज्या वेळेस आम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेस चौथ्या पाचव्या दिवशी आला आणि आम्हाला खोटे आश्वासन दिले. परंतु या ठिकाणी तुम्ही बघत असाल पावसाचा वेळ सुरू आहे, आमच्या माता बहिणी या ठिकाणी उघड्यावर झोपलेले आहेत, परंतु या माणसाला त्याच्यामधली माणुसकी जागा होत नाहीये की या ठिकाणी यावं आणि यांना सांत्वन द्यावं की तुम्ही जे बसतायत या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्ही या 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 करता असे असे मी प्रयत्न करतो आणि लवकरात लवकर तुम्हाला आम्ही घर याच्या घराकरता आम्ही प्रयत्न करून तुम्हाला घर देण्याचा प्रयत्न करतो. असे कोणत्याही प्रकारचे या लोकांच्या मनामध्ये जागा नाहीये. म्हणून सर्वप्रथम या पूर्ण बहुजन समाजातर्फे आम्ही स्थानिक आमदाराचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो, या बीजेपी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर का दुसऱ्या व्यक्ती जर का या ठिकाणी बसलेले असते ना, दुसरे लोक जर का या ठिकाणी बसले असते तर लगेच नारळ पाणी, ज्यूस वगैरे सगळे या ठिकाणी घेऊन आले असते आणि या लोकांना काहीतरी दिलं असतं. परंतु आमच्याकरता या लोकांच्या मनामध्ये कोणतीच स्थान किंवा जागा नाही आहे आणि आम्हाला न्याय मिळावा त्यांची अशी अपेक्षा नाही आहे. परंतु तुमच्या माहिती तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही न्याय घेतल्याशिवाय या ठिकाणाहून हटणार नाही हे लक्षात ठेवा. आणि पंधरा तारखेनंतर जसं की आदरणीय बाळाभाऊ पवारने सांगितलं की तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करू, आम्ही वंचित बहुजन आघाडी सोबत आहे, खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आम्ही बसून आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हे लक्षात ठेवा. हे आता आम्ही कोणत्याही प्रकारची कागदपूर्तता तुम्ही दाखवत असाल की आम्ही असे असे डॉक्युमेंटले काम करतो आणि लवकरात लवकर तुम्हाला काहीतरी न्याय मिळवून द्यायची भूमिका ठेवतो, आम्हाला या ठिकाणी रिझल्ट घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हे लक्षात ठेवा. जय भीम, जय भारत, जय संविधान.